नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
मन आहे की नाही? तुमच्याकडे आहे का मन? ए बाळा, अरे तिकडे कुठे पाहता रे? तुझ्याकडे मन आहे का? तुझ्याकडे मन आहे? मन आहे का? मन कुठे आहे? कुठे मन आहे? मन कुठे मन आहे? कुठे राहत? डोळ्यात राहते, कानात राहते, कुठे राहत? कुठे राहते? माझ्याकडे मन आहे, तुमच्याकडे आहे की नाही आहे? कुठे राहतं मन? मग नाही सांगता येत. जिथे जिथे प्राण तिथं तिथं मन. प्राण म्हणजे जीव. आबा श्वास जोपर्यंत आहे, है ना, ऑक्सिजन जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत, श्वास जोपर्यंत आहे जिवंतपणाचं लक्षण आहे ना. जीव जिवंत, जीव अंत, जीवाचा अंत. जिवंत म्हणजे काय? जीवाचा अंत म्हणजे काय? जिवंत का? हा शब्द असेल, अरे त्याचे अर्थ काय लागले तर अर्थाचा अनर्थ होऊन जातो. हा जिवंत आहे. तुम्ही जिवंत आहात की मेलेले? तुम्ही जिवंत ना, म्हणजे जीवाचा अंत झालाय का तुमचा?
जिवंत म्हणजे तुमच्या जीवाचा अंत झालाय का? नाही ना. मग तुमची तुम्ही जिवंत कसे? तुमच्या जीवाचा अंत झालाय का? नाही ना. मग तुम्ही जिवंत कसे? तुमच्या जीवाचा अंतच झाला नाही तर तुम्ही जिवंत कसे? म्हणजे जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आपण हालचाली करत आहोत. आपण जिवंत हा शब्द प्रसारात आलाय की नाही? अरे जीवाचा अंत तुमच्या अंत खरंच झालाय का जीवाचा अंत? तर भगवान बुद्धाला जीव नावाचा प्राणी काही दिसला नाही आतमध्ये. त्यांनी संशोधन केलं तर जीव नावाचा काही प्राणी दिसला नाही. आता काय कराल तुम्ही? मन आहे, हे डोळ्यांनी पाहतं, पहा मन काय काम करतं, डोळ्यांनी पाहतं, कानांनी ऐकतं, नाकानी सुंकतं, जिभेनी रस चाखतं, शरीराला स्पर्शाने जाणवतं आणि मन हे चिंतन मनन करतं. काय करतं? या चिंतन मनन करणाऱ्या वस्तूला मन असं म्हणतात. आलंबने चित्ते ती इति चित्तंग, जे सातत चिंते ती इति चित्तंग. पहा हे व्याख्या केलेली आहे भगवान बुद्धांनी. हे सातत्याने चिंतन मनन करत राहते ना, हे एक मन आहे. तुमचं मन चिंतन मनन नाही करत का? करत का नाही? कुठलाही विषय असो, एखादा विषय चित्तपटलावर आला, हे असं झालं होतं, तसं झालं होतं, आता अमक करेन, ढमक करेन, इचक करेन, अलान करेन, फलान करेन, अरे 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 बस तो एक विषय संपला रे संपला की दुसरा होत, दुसरा तोंड काढतो, दुसरा आला. तुम्ही झोपून गेलं तरी मनाला झोप नाही लागत, अंतर मनाला. ते स्वप्नात पाहते, तेही काय पाहते, अरे असं झालं होतं, तसं झालं होतं, आता मग असं नाही करेन, तसं नाही करेन, अमक करेन, ढमक करेन, इचक करेन, फलान करेन, फलान. एक म्हणजे भूतकाळामध्ये आणि भविष्य काळामध्ये चिंतन मनन करत, वर्तमानामध्ये नाही. पहा या मनाचं काम काय, कुठलं ना कुठल्या विषयावर चिंतन मनन करणं. कुणी असो ते, हिंदू असोत की बौद्ध असोत की जैन असोत की शीख असोत की यहुदी असोत की ईसाई असोत की मुस्लिम असोत, ब्राह्मण असोत की ब्राह्मणेतर, काळे की गोरे, या देशाचे की त्या देशाचे, या वंशाचे असोत की त्या वंश, कोणी आपण माणसंच आहोत ना. आणि माणसांचा एकच धर्म असतो, कोणता? माणुसकीचा धर्म. एकच माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, शोभेल असं माणसासारखं वागावं, यालाच माणुसकीचा किती सोपा आहे. पण तुम्हाला आम्हाला कोणालाच माणसाशी माणसाला माणसाप्रमाणे वागता येत नाही. वा, हे बुद्ध म्हणत होते, सारे ठेलम ठेला आहेत म्हणे हे सगळे.
तुम्ही सारे ठेलम ठेला मारा ना दगड मला मारताय ठेलम ठेला. आमच्याच गावात येऊन आमचं जेवतं आणि आम्हाला ठेलम ठेला म्हणतात. काय कराल तुम्ही? अरे ठेलम ठेला नाही तर काय? नमो तस आणि जसं मनात येईल तसं कोणी तसंच करत राहताय तुम्ही. बरं तुम्ही नवरा बायको तरी एक आहात का सांगा बरं? नाही. ते हिंदू असोत की बौद्ध असोत की जैन असोत की शीख असोत की तुमच्या प्रत्येकाच्या घरात नवरा बायकोचे, भावा भावाचे, बहिणी बहिणीचे, अरे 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 नुसतं तू तू मै मै तू तू मै. आता काय सोडचिठ्ठी करायची वेळ आहे का? नाही ना. जराशी शांती, सुख आणि समाधान नाहीये. आमच्या आमच्या अंजलीबाई आंबेडकरांचा नातेवाईक प्रमोद महाजन देशाचा संरक्षण मंत्री होता, त्याच्याच भावाने त्याला गोळ्या घालून मारून टाकलं. कुठे गेलं रक्ताचं नातं सांगा बरं? कुठे गेलं रक्ताचं नातं? माणूस एवढा एवढं चंचल चपळ चित्त भाऊ भावाचा वैरी होतो. बाहेर झाला की नाही? काय मिळालं त्याला बक्षीस? नाव गाव काळ बदलून या घटना घडतात. जगात दोन व्यक्ती एक नाही, हे बुद्धाचं मत होतं. नाहीये. कारण काय? प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या स्वभावाचा गुलाम आहे आणि आपल्या आपल्या स्वभावानुसार आपण कर्म करतो. आपली बुद्धी आपल्या स्वभावाची शिकार आहे. आपली बुद्धी आपल्या स्वभावामुळे आपली शिकार करते अगोदर दुसऱ्याची करण्यापेक्षा. आपण आपल्या स्वभावाची निर्मिती आपण स्वतः केलेली आहे. सगळेच या पृथ्वीच्या पाठीवरचे सगळे लोक नेहमीच रागरंजित, देशदूषित आणि मोहमुनीत होऊन कायावाच्या मनाने कामं करतात आणि म्हणून तुमच्या घरात भांडी कुंडी वाजतात. एक तरी घोर सुना आहे का? तुम्हाला कोण माणसं म्हणेल सांगा बरं? कणस नाही तर काय? ज्वारीचे कणसच नाही तर काय? माणसाला माणसाशी माणसाप्रमाणे वागता येत नसेल तर त्याला माणूस तरी म्हणता येईल का? येडाच म्हणतील, यावे खसपीड आहे म्हणतील, पिढा नाही तर काय? कशाला जन्म घेतला म्हणता असं म्हणतो. ज्याला माणसाशी माणसास आपण हे कठीण आहे बरं. माणसाला माणसाशी माणसा प्रकारे माणसाप्रमाणे वागणं, बोलणं किती सोपं आहे मला पाहणं. बरं बरं मी तरी याव का तसा? मी तसा तुमच्यासारखा.
तीनशे नव्वद प्रकारच्या स्वभावाचे आपण माणसं आहोत. रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक इत्यादी. हे सगळे धर्म दिसतात ना आपल्याला, हे धर्म नाही आहेत, हे संप्रदाय आहेत. तुम्ही आम्ही सगळे लोक संप्रदायामध्ये बांधले गेलेलो आहोत. धर्म एकच असतो, कोणता? तो शुद्ध असतो, परिशुद्ध असतो आणि विशुद्ध असतो. बघा, शुद्ध असतो, परिशुद्ध असतो, विशुद्ध असतो, तो सत्य असतो. म्हणून याला सद्धर्म म्हणतात. सत्यापर्यंत नेतो, सत्यापर्यंत पोहोचवतो. सत्य म्हणजे समजलं का? म्हणून याला सद्धर्म. आर्य सत्याचा साक्षात्कार करून या सत्याकडे पोहोचता येत असं सुख, जे सुख कधीही संपत नाही. न संपणाऱ्या सुखाचं नाव आहे मुक्ती, मोक्ष, निर्वाण. साऱ्या संप्रदायाचे लोक म्हणतात की बौद्ध असोत की हिंदू असोत की जैन असोत की शीख असोत की ईसाई असोत की मुस्लिम असोत, ब्राह्मण असोत की ब्राह्मणेतर कोणी असोत, बोलणं किती सोपं राहतं. धर्म बौद्ध नसतो, हिंदू नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो, ईसाई नसतो, मुस्लिम नसतो, ब्राह्मण धर्म नसतो. धर्म शुद्ध असतो, परिशुद्ध असतो, विशुद्ध असतो, तो सत्य असतो. म्हणून याला सत्य धर्म असं म्हणतात. एकच असतो. आणि या सत्य धर्माचं अनुसंधान कोण करतं? महापुरुष. महापुरुष म्हणजे समजलं तुम्हाला? ज्यांच्या अंगावर बत्तीस लक्षण आणि ऐंशी अनुलक्षण आहेत त्यांना महापुरुष म्हणतात. कोणाचे आहेत? चित्र पाहिले काय तुम्ही आता? जे जे ते सिद्धार्थ गौतमाच्या आपण पाहतो ना मूर्ती, बुद्ध आहे. बुद्धाच्या केसांचा रंग कोणता आहे?
तू पाहिलंस का? हे माणसाच्या केसाचा कुठे रंग निळा निळा राहतो का? निळा राहतो म्हणजे कोणता आहे रंग? लाल आहे, काळा? हे अंदाजी टोमणे मारतात. ते अंदाजी टोमणे मारून जमत काय काय? अंदाजी टोले मारून काय सुटत? प्रश्न नाही सुटत. बुद्धाच्या केसांचा रंग आकाशासारखा राहतो. आकाशाचा रंग कोणता आहे? आकाशाचा कोणता रंग आहे? काळा आहे. काय कसं आहे? आकाशाचा रंग कोणता आहे? पांढरा आहे. पांढरं पांढरं दिसून राहिलं. आकाशाचा रंग कसा आहे? निळा आहे. हे कोणाच्याच बुद्धीत नाही, पहा कोणाच्याच बुद्धीत नाही उपजलं, हे फक्त बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या बुद्धीला कळलं. बघा, नीले आकाश के तले निळा झेंडा हा निसर्गाचा आहे. समजत आहे काही? नीले आकाश के तले निळा झेंडा हा निसर्गाचा आहे. आहे की नाही? निळ्या झेंड्याखाली जाऊत की नाही आपण? निळा झेंडा निसर्गाचा आहे. आकाश तुम्ही पाहिलं का? आकाश म्हणजे आकाश म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? आकाश म्हणजे आकाश कशाला म्हणतात? तुमच्या पोरांनी तुम्हाला विचारलं आकाश म्हणजे काय, हे हे बोट दाखवाय तुम्ही, असं मुक मुक जमतं का? अहो मुक मुक जमतं, हे दिसतं ना. आता आधळ्या माणसांना काय काय समजेल सांगा बरं? आता बोट तुम्ही कोणाकडे दाखवाल तुम्ही? हे आकाश अशा वरती काय पाहिजे सांगा बरं? त्या आमच्या भगिनीला दिसेल का हे आकाश? नाही नाही, वरती आहे. कुठे वरती आहे? इथे पण आहे. आता इथे हे जे आहे ना, पोकळी म्हणतात, पोकळी. पोकळीलाच आकाश धातू म्हणतात. हे आपल्या कानाले छिद्र आहेत ना, नाकाचे छिद्र आहेत ना, छिद्रात काय आहे? ही पोकळी आहे ना, या पोकळीलाच आकाश धातू असं म्हणतात. या पोकळीमध्ये देखील अग्निवायू जल आणि पृथ्वी पंचधातूंनी बनलेला पुतळा म्हणतो की नाही आपण? भगवान बुद्ध या आकाश धातूला महत्व देत नाही यासाठी, कारण एवढ्याशा एवढीशी पोकळी असली तरी ती आकाश धातूत आहे. आपण तिकडे बोट दाखवतो. इथे तसंच आहे बरं. हा प्रकाश असल्यामुळं इथे निळं दिसत नाही आपल्याला. प्रकाश असल्यामुळं आपल्याला इथे निळं दिसत नाही, नाहीतर निळच आहे. आणि म्हणून प्रकृतीचा निसर्गाचा झेंडा हा निळा असतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळलं, जगातल्या कुठल्याच माणसांना नाही कळलं. बघा, बाबासाहेब म्हणजे सर्वसाधारण व्यक्ती समजू नका.
युग पुरुष आहे, सिम्बॉल ऑफ नॉलेज असं फुकटात मिळत नाही. ज्ञानाचा या युगातला अर्क आहे. बत्तीस डिग्र्या घेणं ऐका, कोणी घेतले आहे का? युगावर छाप टाकून गेलाय माणूस. बराक ओबामा ओबामा युनिव्हर्सिटीतनं किती लोक आले, पण त्या विद्वानांच्या डायरीमध्ये अग्र मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव आलं. म्हणून त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं या युगातलं प्रतीक म्हणून त्यांना समजलं जातं. साधी गोष्ट नाही आहे. हा बत्तीस डिग्री ग्रहण करणारा हा माणूस सुब्रमण्यम स्वामी बॅरिस्टर आहे बघा, तो पण बॅरिस्टर अर्थतज्ञ आहे. तो बोलता बोलता अरे मी मानतच नाही म्हणते बाबासाहेब आंबेडकरांना, म्हणजे ते महान मानतच नाही, मी अनुसूचित जातीचा तर मी नाही मानत, मला मानावतच नाही वाटत. अरे एवढा डिग्री बाप पक्का तो पक्का ब्राह्मण आहे म्हणजे या शब्दात यासाठी बोलतायत ते, पक्का ब्राह्मण म्हणजे खरा ब्राह्मण तो आहे. पहा त्याचं मानस, एक शिक्षित माणूस तो काय म्हणतो, खरा ब्राह्मण तर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे नकली ब्राह्मण आहे. हे खरा पक्का ब्राह्मण कोण आहे? म्हणजे सरसे म्हणजे बुद्धी आहे ना, एवढं नॉलेज असलं माणूस त्याला तुम्ही शूद्र म्हणाल, त्याला तुम्ही अतिशूद्र म्हणाल. मानतो तो पा बुद्धीच्या जोरावर कमीत कमी नाही अमान्य करतो. हा विद्वान आहे, त्याला कोण शूद्र अतिशूद्र म्हणेल, कोण मार, मी नाही मानत. पहा त्याचा त्याचं चित्त कोणतं असेल. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना हा निळा रंग, शेड्यूल कास्ट फेडरेशन विसर्जित करून स्वतंत्र मजूर पक्षाचा झेंडा, स्वतंत्र मजूर पक्ष जेव्हा होता ना पंधरा ऑगस्टला छत्तीसचा, तेव्हा बाबासाहेबांचा पंधरा ऑगस्ट पस्तीसला छत्तीसला जो स्वतंत्र मजूर पक्ष होता तेव्हा मात्र लाल झेंडा होता बरं का. जसा इळा हातोडा या लाल झेंडेवाल्याच्या झेंड्यावर राहते तसा नव्हता. पण मात्र तीस सप्टेंबर एकोणावीसशे छप्पन्न ला धर्मांतराच्या पूर्वी त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया घोषणा केली. मरण्याच्या अगोदर प्रके अत्रे आणि एस एम जोशी, औरंगाबादचा हा पत्रकार, साऱ्या जीवनभर बाबासाहेबांच्या विरुद्धात लिहित राहिला. पण धर्मांतर केल्यानंतर मी जर अनुसूचित जातीत जन्माला आलो असतो ना, म्हणजे मी धर्मांतर केलं असतं, खुलेआम समर्थन करू लागले हे लोक. त्यामुळे जाणीवपूर्वक प्रके अत्र्यांना औरंगाबादला पत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाठवले. Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches मध्ये आपल्याला सापडतात ही पत्र. कशासाठी? ही काँग्रेसचे जळतं घर आहे.
जो या घरात जाईल, जो जाईल तो जळून खाक होईल. काँग्रेस ही साम्राज्यशाही, भांडवलशाही आणि ब्राह्मणशाहीचं प्रतिनिधित्व करणारी संघटना आहे. महात्मा फुलेचा जयंती दिवस अकरा तारखेचा. महात्मा फुले काँग्रेसविषयी काय बोलायचे माहिती आहे का? समग्र वाङ्मय त्या ग्रंथात आहे. शेटाळलेल्या भटाळलेल्या उडान टप्पू पोरांची संघटना म्हणजे काँग्रेस या शब्दात बोलले. शेटाळलेल्या उडा शेटाळलेल्या भटाळलेल्या उडान टप्पू पोरांची संघटना म्हणजे काँग्रेस. कोण बोललं? मी नाही, मी फक्त महात्मा फुलेंचे शब्द सांगतोय. बाप म्हणजे जेवढ्या जेवढ्या कृती महात्मा फुल्यांनी केल्या काँग्रेसवाल्यांनी विरोध केला. आता आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे आम्ही प्रतिनिधित्व करणार आहेत बोलताय. आज चांगलं आहे ना, आता कमीत कमी सुधारणा झाल्या, बरं आहे. नाहीतर माहिती आहे शरद पवार पंतप्रधान होता होता वाचला, यांच्या अंगात आला राष्ट्रवाद. हा पोकळ राष्ट्रवाद शरद पवार.